नमस्कार.
नमस्कार, श्रीजी रेसिपीजवरती आपले स्वागत आहे. तर आज आपण स्नॅक्ससाठी एक recipe बघणार आहोत, स्वीट cornpatties. चला तर बघूया त्यासाठी लागणारी सामग्री. आपण बघूया स्वीट कॉर्न पॅटीससाठी लागणारी सामग्री. हे स्वीट कॉर्न आपण पंधरा मिनिटं वाफवून ते जाडसर बारीक करून घेतले. नंतर ब्रेड ब्रेडला ग्राइंड करून घेतले आपण. चीज, रवा, सिमला, किसलेले गाजर, कोथिंबीर, आलं लसूण मिरची पेस्ट, नंतर उकडून बटाटे घेतले, त्यानंतर ते किसून घेतले आणि चाट मसाला.
चला आपण आता स्वीट cornpatties बनवूया. आता आपण थोडं तेल टाकू आणि सिमला आणि आलं लसूण पेस्ट आपण परतून घेणार आहे. आता ही सिमला टाकू, थोडी परतून घ्यायची म्हणजे अशी कच्ची लागणार नाही. आता त्यातच आपण हे आलं लसूण मिरचीची पेस्ट पण परतून घेणार आहे.
ॲमेझॉनवरती विंटर वेअर कलेक्शन आणि किचन टूल्ससाठी बेस्ट डील चालू आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही लिंक्स प्रोव्हाइड केल्या आहेत, त्या तुम्ही नक्की चेकआउट करा.
आता आपण हे सर्व एकत्र करून घेऊ. आता आपण हे कणीस टाकले, बटाटे बटाटे चीज टाक, गाजर, एक चमचा चाट मसाला टाक, अजून टाक थोडं टाका कोथिंबीर. आता मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. मी एक चमचा टाकते, थोडंसं वरती टाकते.
एक चमचा घरगुती लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि थोडी हळद. आता हे सर्व आपण हातानेच मिक्स करून घेणार आहे आणि नंतर त्यामध्ये आपण ब्रेड मिक्स करणार आहे. आता किती पातळ किती घट्ट मग त्यानुसार आपण ब्रेड टाकणार आहे. आता आपण त्यामध्ये थोडं थोडं ब्रेड मिक्स करून घेऊ.
तुम्हाला आमच्या रेसिपीज आवड आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला अजूनही नवीन काही recipe हव्या असतील तर तुम्ही कमेंट करायला विसरू नका.
तुम्ही यामध्ये ब्रेड जर नसला तर तुम्ही तांदळाची पिठी पण टाकू शकता, रवा पण टाकू शकतात.
पॅटीसला बाइंडिंग येण्यासाठी आपण त्यामध्ये ब्रेड ॲड करत असतो.
बस अशा प्रकारे आता आपण हे पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण थोडं थोडे हे करून शालो फ्राय करून घेणार आहे.
आता आपण शिमला थोडी परतून घेतली होती तर ती आपण त्यामध्ये ॲड करू. शिमला आणि आलं लसूण मिरची पेस्ट आपण त्यामध्ये ॲड करू. आता
ती पण आता याच्यात मिक्स करून घेऊ. तिचा कच्चेपणा जायसाठी आपण तो परतून घेतलेली आहे. अजून थोडं याच्यात करा. खूप पातळ पण करायचं नाही आणि खूप घट्ट पण करायचं नाही. बघायचं आपण असं की त्याचं पॅटीस बनतं की नाही. तुम्हाला वाटलं पातळ आहे तर मग अजून आपण ब्रेड टाकू शकतो. अशा प्रकारे पीठ तयार करून घ्यायचं आहे.
आता आपण पॅन गरम करायला ठेवला आणि त्यावर असं पूर्ण तेल पसरवून घेतलंय. त्यानंतर आपण पॅटीस करून त्यावर शालो फ्राय करणार आहोत.
आपण आता ते रव्यामध्ये असे हे करणार आहे, म्हणजे छान असे कुरकुरीत होतात. रव्यात केले तरी चालतात, तांदळाच्या पिठीत केले तरी चालतात, म्हणजे त्याच्याने छान असे कुरकुरीत होतात.
तर अशा प्रकारे आपण पॅटीस बनवून घेतले आणि ते शालो फ्रायसाठी ठेवले.
गॅस कमीच ठेवायचा आहे. आता खालून पूर्ण असे खुसखुशीत झाले का मग नंतर आपण पलटी करून घेणार आहे आणि मग परत खालची बाजू पण आपण छानपैकी कुरकुरीत करून घेणार आहे. पण कमीच गॅस ठेवायचा, जोरात गॅस करायचा नाही, नाही तर मग ते कच्चे राहते. आपण आता थोडंसं वरतून तेल टाकणार आहे, म्हणजे हा रवा असा छान भाजून येईल. आता आपण एक बाजू हे करून घेतली, आता दुसरी बाजू पण शालो फ्राय करून घेणार आहे.
तर अशा प्रकारे आपले स्वीट cornpatties हे तयार झालेले आहेत. तुम्ही नाश्त्यासाठीही हे खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपली शॉर्ट अँड स्वीट स्नॅक्ससाठीची recipe sweet cornpatties हे तयार झालेले आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आम्हाला कमेंट करायला विसरू नका
आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा.
आणि ॲमेझॉन लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये चेक करायला विसरू नका. Thank you.
Thank you.